मुंबईमध्ये 17 तारखेला झालेल्या इंडिया आघाडीच्या महासभेनंतर या राज्याचं वातावरण हे ढवळून निघालंय. या देशामध्ये, या राज्यामध्ये ज्या सरकारनं त्या ठिकाणी आम्हाला काही गोष्टीचं त्या ठिकाणी खोटी आश्वासनं दिली होती आणि गेले 10 वर्ष त्या ठिकाणी आम्ही त्याच्यावर काम करत असताना त्या ठिकाणी आम्हाला प्रत्येक वेळी निराशा बघायला मिळाली आणि त्या निराशेतनं लोकांची आज निगेटिव्हिटी तयार खूप मोठ्या प्रमाणात झालेली असताना आजची परिस्थिती जर बघितली तर 2014 सालचं त्या ठिकाणी टकले साहेब भाषण जर काढून बघितलं आणि भाईवर बहिणं म्हणलं की चॅनल बदलती ती, नाहीतर लगेच रीलवर ढकलती ती, त्यामुळे पुढचं ऐकतच नाही ती, इतकी आता कटाळी ती. आणि मग आज परिस्थिती काय, आम्ही ज्या मुख्य विषयावरती त्या ठिकाणी सांगितलं जायचं आणि मग आपल्याला एका बाजूनं काही व्हॉट्सअपवरती, सोशल मीडियावरती मी बऱ्याच वेळा साहेब सांगितलं की त्या ठिकाणी साहेब आम्हाला विचारतात की पवार साहेबांनी काय केलं, हे त्या ठिकाणी पोरं नवीन आजकालची व्हॉट्सअपवर पाठवतात. म्हणून त्यांना सांगावं वाटतं की ज्यावेळेस या सोलापूर जिल्हा हा दुष्काळी आणि या उजनी धरणाची निर्मिती करताना यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सोबत त्या ठिकाणी पवार साहेब आणि सुशीलकुमार शिंदे साहेब होते. आज त्या उजनी धरणाची निर्मिती झाली म्हणून 123 TMCचं पाणी आपल्या उशाला आज आहे. आणि मग विचारतात पवार साहेबांनी काय केलं. आज त्या ठिकाणी उजनी धरणाची निर्मिती झाली नसती, कॅनलनं जर आपल्या शेतात पाणी आलं नसतं तर आपल्याला अजून देखील हुलगा आणि पावटच त्या ठिकाणी करावं लागलं असतं. आणि मग आज त्या ठिकाणी या राज्यातलं सगळ्यात मोठं धरण हे उजनी धरण आज त्या ठिकाणी झालंय. त्याचं जनक यशवंतराव चव्हाण साहेबांबरोबर पवार साहेब त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी पाणी आलं, पाणी आल्यानंतर आज आपल्याला ज्या ऊसाच्या जाती आपण लावतोय ते ऊस त्या ठिकाणी VSI ला अध्यक्ष पवार साहेब आहेत. 86032 असेल, 10001 असेल, आता ते 8005 असेल, 740 असेल, ऊसाचं एकरी 100 टन उत्पादन घ्यायचं असेल, ही सगळं तंत्र ही त्या ठिकाणी कुणी आणलं तर त्या ठिकाणी VSIच्या माध्यमातून पवार साहेबांनी आपल्याला ऊस कसा लागवड करायचा आणि ऊस कसा आहे हा त्या ठिकाणी आपल्याला आणून दिला. आणि मग त्या ठिकाणी पाणी आलं, ऊस आला. आणि मग आज ज्या विठ्ठल कारखान्याचा आपण बघतोय त्याची मोळी देखील आता साहेबांनी जेवताना सांगितलं की विठ्ठल कारखान्याच्या पहिल्या मोळीला सुरुवात करताना यशवंतराव चव्हाण साहेब, पवार.
साहेब आणि सुशीलकुमार शिंदे साहेब त्या ठिकाणी त्या मोडीला होते. आज त्या ठिकाणी पाणी आलं, ऊस झाला आणि त्या ठिकाणी कारखाने झाले, म्हणून आज या तालुक्याची प्रगती झाली. आणि ज्या मध्ये त्या ठिकाणी पाणी आलं पवार साहेबांमुळं, ऊस आला पवार साहेबांमुळं, कारखाना आला पवार साहेबांमुळं, आणि त्या शेतकऱ्याने लावलेल्या ऊसाचं बिल आल्यावर त्या ऊसाच्या बिलातनं मोबाईलचा रिचार्ज करतोय आणि मग म्हणतोय पवार साहेबांनी काय केलं. ही परिस्थिती आज त्या ठिकाणी समजून सांगावं लागणार आहे. एका बाजूला आज आपल्याला दुधाच्या बाबतीत आपण सगळेजण स्वयंपूर्ण झालो. आज साखरेच्या बाबतीमध्ये जगामध्ये सगळ्यात एक नंबरचा देश ऊस उत्पादन आणि साखरेमध्ये त्या ठिकाणी आपला भारत देश झाला, त्याचं कारण देखील हे कृषी धोरण आहे. आज त्या ठिकाणी दुग्ध व्यवसाय, आज आपण प्रत्येकाच्या घरी जर्सी गाय बघतो, ती जर्सी गाय कशी आली हो? त्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांनी त्या काळामध्ये ती ऑस्ट्रेलियातनं हॉलंडवरनं जर्सी भारतात आणली आणि आपल्या भारतीय लोकांना जर्सी कशी असते आणि ती आता वाढली आणि आज प्रत्येकाच्या दारात 4-2 जर्श्या त्या ठिकाणी आहेत. आणि मग या सरकारनं विचारणाऱ्यांनी काय केलं, ज्या 34 रुपये दुधाचा भाव GR काढलाय आणि आपल्याला दिलं जातोय किती हो, 25 रुपये नाही तर 26 रुपये. आणि मग त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी दूध आणलं, पुण्याला IIT park हिंजवडीचं पवार साहेबाची देण, त्या ठिकाणी BKC त्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची देण, राज्यामध्ये कृषी केंद्र आज त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज आपल्याकडे मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज आज त्या ठिकाणी मुलं शिकतायत, ते कधीच्या काळात झालेत, ह्यांच्या 10 वर्षाच्या पूर्वीच्या काळात झालेत आणि आज मात्र त्याचीच आपल्याला दाखले दिले जातात. आणि मग त्या काळामध्ये मला शिंदे साहेब असताना मला आठवतंय की सोलापूर पुणेचा हायवे देखील आपला साहेबांच्याच काळामध्ये त्या ठिकाणी झाला, परंतु त्याचं देखील उद्घाटनाचं काम मात्र त्या लोकांनी करतात आणि आम्ही काम केलं असं दाखवतात, परंतु वस्तुस्थिती आता आपल्याला तपासून बघावं लागणार आहे. आणि मग एका बाजूला विकास काय झाला म्हणून आम्ही विचारलं तर त्या ठिकाणी आम्हाला काय सांगितलं जातं की आम्ही त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं मंदिर केलं, आम्ही देखील राम भक्त आहे, प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं त्यामध्ये देशाला सगळे आनंद आहे, परंतु राम मंदिर झालं, परंतु राम मंदिराचा नेमका हिशोब जर बघितला आज 5300 कोटी रुपये त्या ठिकाणी निधी गोळा झाला, सगळ्या देशभरांना त्या ठिकाणी निधी दिला. साहेब मी पण 1 लाख रुपये दिले होते आणि म्हणून मला पण बोलता येत आहे. 5300 कोटी रुपये त्या ठिकाणी राम मंदिरासाठी देणगी गोळा झाली आणि राम मंदिर उभा राहिले 1800 कोटी रुपये, नफ्यात किती 3500 कोटी रुपये. आणि आम्ही काय म्हणायचं, जय श्रीराम. त्यांनी किती हाणलं, 3500 कोटी. त्या ठिकाणी रोज 5 लाख लोक दर्शनाला येतात, रोज 3 कोटीचा गल्ला होतोय आणि आपण म्हणायचे जय श्रीराम. आमचं म्हणणं त्या ठिकाणी जय श्रीराम म्हणायला हरकत नाही, परंतु त्या राम मंदिरात बसलेला राम कधीही 15 लाख देतो म्हणून कधीही वचन बदलणारा नव्हता. त्या ठिकाणी आपल्याला 400 रुपयाची गॅसची टाकी 1200 रुपयाला देऊन वचन बदलणारा त्या ठिकाणी राम नव्हता. आपल्याला एक वचनी एक वाणी त्या ठिकाणी राम अपेक्षित आहे. ज्यांना त्या ठिकाणी पत्नीच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी युद्ध केलं आणि ज्यांना पत्नी सोडून दिली त्यानं रामाचं मंदिरातलं रामाचं नाव घ्यायचं, हा खऱ्या अर्थानं भविष्य काळातला विचार आहे. आज मग खऱ्या अर्थानं नेमकी परिस्थिती काय आहे आणि आपण नेमक्या दिशेला कोणत्या चाललोय. आज त्या ठिकाणी 6,000 रुपये आपल्याला त्या ठिकाणी दिले जातात, 60,000ची जाहिरात केली जाते, परंतु दुधाचा जर आपण भाव बघितला 34 रुपयाचा साहेब GR आहे आणि 25 ते 26 रुपये दुधाचा भाव, 8 रुपये लिटरला जर म्हणलं, एका घरात जर त्या ठिकाणी एक गाय असेल तर 20 लिटरचं 160 रुपये होतात, 365 दिवसाचे 58,000 रुपये होतात. 58,000 रुपये काढून घेतले आणि त्या ठिकाणी 6,000 रुपये दिले आणि त्याची 60,000ची जाहिरात त्या ठिकाणी केली जाते. दुसऱ्या बाजूला लाखो रुपयाचे खतं आपण टाकतो, त्याच्यावर 18% GST त्या ठिकाणी आकारला जातो, 18,000 ते देखील काढून घेतलं जातात आणि 6,000चा कालवा मात्र त्या ठिकाणी मोठा केला जातो. त्या ठिकाणी लाईटच्या बाबतीमध्ये आताची परिस्थिती साहेब दुष्काळाची परिस्थिती आहे. या दुष्काळा उपाययोजनेमध्ये पंढरपूर तालुक्याला त्या ठिकाणी वगळण्यात आलं, कुठली उपाययोजना त्या ठिकाणी होत नाही. आज 2019 साली ज्यांनी छावण्या केल्या होत्या त्याची बिलं अजून दिली गेली नाही आणि मग दुसऱ्या बाजूला आज चारा छावण्याच्या बाबतीत काही बोलायला तयार नाही, तिसऱ्या बाजूला आमच्या पाण्याच्या बाबतीत काही बोलायला तयार नाही. आज आमचा आलेला सर्वसामान्य शेतकरी आहे. आज साहेब आजची परिस्थिती अशी आहे की आम्हाला आता कॅनलला एक पाणी सोडल्याशिवाय उजनी आणि उजव्या आणि डाव्या काढल्याशिवाय आमची पिकं जगणार नाहीत आणि उद्याच्या काळामध्ये आम्हाला उजनीच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे आणि तो संघर्ष देखील आपल्याला त्या ठिकाणी आपण सगळेजण आमच्या पाठीशी उभा राहाल, कारण हे जर पाणी नाही आलं तर उभी पिकं सगळी जळून जातील आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याला मात्र त्या ठिकाणी आश्वासनाची खैरात मिळेल. परंतु त्या ठिकाणी आपल्याला पाणी आवश्यक आहे आणि ते पाणी सोडण्यासाठी देखील साहेब आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. आम्हाला वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, परंतु त्या ठिकाणी हे पाणी येणं खूप महत्वाचं आहे. हे पाणी आलं तरच आमची पिकं जगतील. आज कुठेतरी द्राक्ष असतील, त्या ठिकाणी डाळिंब असेल, आज त्या ठिकाणी भाव नसल्यामुळं अडचणीत आलाय. ऊसाच्या शेतीच्या बाबतीत साहेब आजची परिस्थिती अशी आहे की जागतिक बाजारामध्ये, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 70 ते 75 रुपये किलो साखरेचा भाव आहे आणि केंद्र सरकारनं मात्र त्या ठिकाणी निर्यात बंदी केली. निर्यात बंदी केल्यामुळे त्या ठिकाणी साखरेचा उठाव होत नाही. दुसऱ्या बाजूला आत्मनिर्भर भारत म्हणून त्या ठिकाणी इथेनॉलच्या निर्मितीसाठी प्रोत्साहन दिलं. या देशामध्ये 30,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट इथेनॉलच्या साठी झाली आणि त्या ठिकाणी एका रात्रीत जशी नोटबंदी केली होती तसं इथेनॉल बंदी देखील त्या ठिकाणी सरकारनं केली. आणि त्या ठिकाणी देशभरातले साखरेचे जे 3700-3800 रुपयाचे साखरेचे भाव होते त्या ठिकाणी 33-34 रुपयावरती आणून 300 ते 400 रुपये पोत्याला हे शेतकऱ्याचं देखील त्या ठिकाणी नुकसान केलं. एका बाजूला सोयाबीनचे 12,000 वरनं 18,000 वरनं 4,000 रुपये भाव आणले, कपाशीचे त्या ठिकाणी 13,000 वरनं 6,000 वर भाव आणले. शेतीमालाचे सगळे भाव आज त्या ठिकाणी पडलेले आहेत. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कुठलीही त्या ठिकाणी उपाययोजना केली नाही. आणि मग त्या ठिकाणी लोकसभेमध्ये या देशाचे राज्यमंत्री त्या ठिकाणी देशाच्या अर्थ राज्यमंत्र्यांनी लोकसभेमध्ये सांगितलं की त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याची 1 रुपयाही कर्जमाफी केली नाही, परंतु 26-27 लोकांची मात्र 16 लाख कोटी रुपये कर्जमाफी एका ठिकाणी बाजूला केली जाते आणि मग दुसऱ्या बाजूला या देशातला 20 कोटी लोकांची लोकसभा जर त्या ठिकाणी कर्जमाफी केली तर त्याला लाख 2 लाख कोटी रुपये लागतील, परंतु 16 लाख कोटी रुपये ह्या उद्योगपती आणि ते देखील 25 ते 30 जणांची त्या ठिकाणी कर्जमाफी केली आणि ते देखील गर्वानं सांगितलं जातं. मग त्या ठिकाणी आपला नेमका हा कृषीप्रधान देश आहे का उद्योग प्रधान देश आहे आणि मोजक्या प्रधान देश आहे, हा खऱ्या अर्थानं उद्याच्या काळामध्ये संशोधनाचा विषय होईल. या काळामध्ये आज ज्या सत्ता या भाजपा सरकारच्या बाबतीमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये निराशाचं वातावरण झालंय. गेल्या 10 वर्षामध्ये इथं जे खासदार या ठिकाणी निवडून आले, एका खासदारांनी पिक्चर काढला आणि दुसऱ्या खासदारांनी मौन राखलं, ह्याच्या पलीकडे आम्हाला काही बघायला मिळालं नाही. परंतु ज्या काळामध्ये या लोकसभेचं प्रतिनिधित्व माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून होत होतं, त्यावेळेस या जिल्ह्याला देशाचा गृहमंत्री हा बहुमान देखील त्या ठिकाणी आपल्याला मिळाला होता. आणि तो बहुमान जर परत आणायचा असेल तर इथं परिवर्तन करावं लागणार आहे. आज आपल्याला जी काही खोटी आश्वासनं, खोट्या गोष्टी आपल्याला बोलून दाखवल्या, ह्या सगळ्या आता भूलथापा झाल्या. आज कोणीही त्यांच्यावरती विश्वास ठेवायला तयार नाही, परंतु काहीतरी शक्ती लढतरी करायच्या आणि त्या ठिकाणी कारवाईच्या माध्यमातून अडचणीत आणायचं. साहेब, विठ्ठल कारखान्यावर देखील अशाच कारवाईच्या माध्यमातून विठ्ठल कारखाना हा जिल्ह्याच्या अर्थकारणामध्ये मजबूती करणारा कारखाना आहे, त्याच्यावर देखील सातत्यानं कारवाया केल्या जातात. आज ह्या विठ्ठल कारखाना सुरू झाला म्हणून माझ्या शेतकऱ्याला 300 ते 400 रुपये जास्त मिळाले. आज 10,35,000 गाळप आज त्या ठिकाणी केलंय. अजून 1 तारखेपर्यंत साहेब, 31 तारखेपर्यंत कारखाना चालू राहणार आहे. ऊस अजून आपल्याला सगळे शेतकरी देत आहेत आणि जे कारखानदार आहेत त्याच्या सगळ्याच्या पुढं आज गाळप करून हा कारखाना यशस्वीरित्या या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका घेतोय आणि ह्या कारखान्यावरती कारवाई होणं म्हणजे ही खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये असलेल्या दुष्कर्माची फळं आहेत की एक कारखाना बंद पडलेला चालू झालाय आणि तो कारखाना परत बंद पाडण्यासाठी जी कारवाई केली जाते ह्याच्या मागं कोणी त्या ठिकाणी राहणार नाही. आज परिस्थिती अशी आहे साहेब की या भागामध्ये आपण आणि प्रणितीताई शिंदे या ठिकाणी फिरतायत तर समोरच्यांची आजची परिस्थिती अशी झाली की उमेदवार कोण द्यायचा ह्याच्यावरच आज एकमत व्हायला तयार नाही. आणि दुसरी बाजू साहेब, आता त्या ठिकाणी सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत जरी गेलं आणि त्या ठिकाणी भाजपाबद्दल विचारलं तर त्या ठिकाणी प्रचंड नाराजी भारतीय जनता पार्टीबद्दल तयार झाली आहे. आणि उद्याच्या काळामध्ये हे पक्ष फोडलेले, चिन्ह पक्ष काढून घेतलेले, या काळामध्ये ज्या काळामध्ये आपण आधार मानायला पाहिजे त्या पवार साहेबांना या काळामध्ये आज त्या ठिकाणी दुःख दिलंय, ह्याचा वचपा उद्याच्या काळामध्ये ही जनता काढल्याशिवाय ठेवणार नाही. आज उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष त्या ठिकाणी फोडण्यात आला, त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या ठिकाणी फोडण्यात आली. या देशामध्ये जे काही राजकारण चाललंय हे फोडाफोडीच्या माध्यमातून याचं उत्तर उद्याच्या काळामध्ये जनता ही भारतीय जनता पार्टीला देईल आणि उद्याच्या काळामध्ये ओरिजिनल कोण आहे हे उद्याच्या काळामध्ये दिसणार आहे. आणि मग पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, काँग्रेस पक्ष असेल, राहुलजी गांधी साहेब असतील, ह्या सगळ्यांचा उद्याच्या काळामध्ये ह्या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला त्या ठिकाणी प्रचंड अशा मतांनी निवडून देणार आहेत. कारण ह्या गेल्या 10 वर्षातला राग हा भाजपावरचा काढायचा आहे. आज आपल्याला त्या ठिकाणी बुमरँग केलं जात आहे की आम्ही 400 येणार आणि 800 येणार. मग 400 आणि 800 जर येणार होता तर ही घ्यायची काय गरज होती सगळ्याला? तुमचे येणार नाही हे तुम्हाला माहित आहे, परंतु एक वातावरण निर्मिती करायची आणि कुठं तर दिशाभूल करायची आणि प्रत्येक वेळी अशी दिशाभूल करून हा त्या ठिकाणी मार्ग काढलाय, परंतु यावेळेस त्यांचा मार्ग चालणार नाही. सामान्यातला सामान्य शेतकरी आज पिचलाय. सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्याला माहिती आहे की आज त्या ठिकाणी पेट्रोलचे भाव 50 रुपयेवरनं आज 110 रुपयेवरती गेले, 40 रुपये 45 रुपयाचं डिझेल आज त्या ठिकाणी आपल्याला 90-92 रुपयाने घ्यावं लागतंय. आज सगळ्या त्या ठिकाणी मालाच्या किमती त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खाली उतरल्यात आणि यांच्या मात्र त्या ठिकाणी वर जात आहेत. त्या ठिकाणी काही उद्योगपतींना मदत व्हावी आणि शेतकऱ्याचं त्या ठिकाणी अडचणीत आणायचं धोरण या सरकारचं आहे. यामध्ये रस्ते सोडला तर कुठला विकास झाला असं वाटत नाही आणि रस्त्याला देखील प्रत्येक टोल नाका बसवलाय आणि त्याच्यातून त्याचा वसूल होतोय. आता तर ऑनलाईन त्या ठिकाणी वसूल होतोय. त्यामुळं विकास हा विकास काय फक्त त्याच्यावर नसतो, तर या सर्वसामान्य शेतकऱ्याचं उत्पन्न किती वाढलं ह्याच्यावर खऱ्या अर्थानं गेल्या 70 वर्षात काँग्रेसने जे शेतकऱ्याला उभा केलंय तो विकास आहे. उद्याच्या या संकल्प सभेच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की महाविकास आघाडीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं. अधिकीचा वेळ न घेता या ठिकाणी मी आपण या कार्यक्रमासाठी शिंदे साहेब आणि टकले साहेब आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, यांचं सहर्ष स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.